राजुरा येथे तीन दिवसीय विदर्भस्तरीय आमदार चषक कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. राजुरा विधानसभेचे काँग्रेसचे आमदार सुभाष धोटे यांचे हे नियोजन. या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आल्या होत्या. सोनालीनं टॉस केलं आणि हुतुतू म्हणत कबड्डीच्या मैदानात खेळाडू आपापसात भिडले. या स्पर्धेसाठी विदर्भातून चाळीस पुरुषांच्या टीम तर वीस महिलांच्या टीम सहभागी झाल्या आहेत. यावेळी सोनाली कुलकर्णीसह काँग्रेसचे आमदार सुभाष धोटे, माजी नगराध्यक्ष अरुण धोटे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व स्पर्धक उपस्थित होते.
टेक्निकल देऊन देईन.
कर रहा है, यहाँ से मैं स्वागत करता हूँ. बहुत ही बढ़िया संभालने का कोशिश किया है नंबर चार ने. जी हाँ, चंद्रपुर के चार नंबर खिलाड़ी की अपने क्रमांक दो पे बहुत ही बढ़िया शुरू है महिलाओं का.
विदर्भ स्तरीय आमदार चषक कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस साठी मी राजुरा येथे आली आहे आणि आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार सुभाषभाऊ धोटे यांनी आयोजित केलेल्या, त्याचबरोबरीने अ, सेवा कलश फाउंडेशन आणि सुभाषभाऊ धोटे फाउंडेशन यांच्या सगळ्यांच्या वतीने आयोजित या आमदार चषक कबड्डी स्पर्धेसाठी विरु- विदर्भातनं सगळ्या टीम्स आल्या आहेत आणि पुरुषांच्या बरोबर महिलांच्या देखील टीम्स आहेत. खूप आनंद होतोय पाहून, इतक्या भव्य अ, संख्येने तमाम अ, क्रीडा आणि सिने आणि नाट्यप्रेमी रसिक अ, राजुराचे पोहोचलेले आहेत. सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. मी पहिल्यांदा इथे आली आहे, पण इतकं सुंदर स्वागत झालंय आणि इतक्या प्रेमाने सगळ्यांनी आपुलकीने अ, मला इथे बोलवलं, एवढं प्रेम दिलं, याबद्दल खरंच राजुराच्या तमाम रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार. या स्पर्धेला खूप साऱ्या शुभेच्छा.
या राजुरा अ, आमदार चषक कबड्डी स्पर्धेमध्ये जवळपास चाळीस पुरुषाच्या टीम आणि वीस महिलांच्या टीम आलेल्या आहे आणि संपूर्ण विदर्भामध्ये बुंदखेड, अ, बुलढाणा बुलढाणा सिंदखेड राजा, अ, वाशिम, इकडे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली सगळ्या भागातून या टीमनी अ, प्रवेश घेतलेला आहे. त्याचप्रमाणे नागपूरच्या सुद्धा महिलाच्या टीम इथं उपस्थित झालेल्या आहे आणि या सगळ्या टीमनी अ, त्या प्र- प्रवेश दिला असल्यामुळे चंद्रपूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांचं पूर्ण व्यवस्थापन करत आहे. त्यांचे लॉट पाडण्यात येतील आणि दोन दिवसमध्ये सगळे सामने होईल आणि शेवटला सामना हा सात तारखेला रात्री दहा वाजेपर्यंत होण्याची शक्यता आहे.